सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. तर आज आपण श्रवण करणार आहोत दंडवत घालत असताना दंडवताचे स्तवन. जयतु मंगल मंगला परम मंगल रूपा, भटोबासांच्या देवा बाईसांच्या बाबा, आऊसाच्या स्वामी जगन्नाथा श्री चक्रधर राया. माझ्या अनंत सृष्टीच्या अनंत जन्मीच्या अनंत कर्माचा नाश करून माझ्या सकळ दोषांचा प्रसव मोडावाजी. मला आपुल्या श्रीचरणी आश्रय द्यावाजी. मला आपुले प्रेम द्यावेजी, सन्निधान द्यावेजी. मला आपुली सुखानुभूती द्यावीजी. तुम्ही दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू श्री.